मित्रांनो नमस्कार, माझं नाव Atul Thakur. तुम्ही बघत आहात लाईफ कॅटलिस्टचा आमचा हा यूट्यूब चॅनल. मित्रांनो, आमचा प्रयत्न या यूट्यूब चॅनलद्वारे हाच आहे की आमच्या ट्रेनिंग प्रोग्राम्समध्ये, आमच्या वर्कशॉप्समध्ये आम्ही जे लघु मध्यम उद्योजक आणि व्यापारी आणि त्यांच्या कुटुंबियांसाठी जे प्रोग्राम्स करत असतो त्यातले काही पार्ट तुमच्याशी शेअर करावा आणि त्यातून तुमच्या आयुष्यात काही कॉन्ट्रीब्युशन करता येणार. मित्रांनो, एक आमच्या या प्रोग्राममध्ये आम्ही नेहमी ऑब्झर्व करतो की माणसांना त्याच्या भूतकाळात जे घडलं आहे त्यामध्ये रमायला आवडतं किंवा त्यामध्ये जास्तीत जास्त त्याचाच विचार करायला आवडतं. सहज या विषयावरच एक गोष्ट आठवली, ती आपल्याशी सांगू इच्छितो, कारण आपण जर सतत आपला पूर्व इतिहास जगत असू तर आपलं कदाचित भविष्य त्यामुळे इम्पॅक्टेड होऊ शकतं. एक व्यक्ती असते, एक स्त्री असते. ती मी नाव यासाठी नाही सांगत की ही स्टोरी मला तुम्हाला नाव न सांगता हे पुढे तुमच्यापर्यंत पोहोचवायची आहे. ती एक दिवस सकाळी उठते, त्यावेळेस ज्यावेळेस ती स्नान करायला जाते त्यावेळेस तिच्या लक्षात येतं की ती बाहेर येते. बाहेर आल्यावर तिला लक्षात येतं की नवरा तिचा बाहेर गेला आहे अचानक. मुली खेळत असतात. तिला लक्षात येत नाही की मी एवढा 5-10 मिनिटासाठी फक्त मी स्नान करण्यासाठी गेल्यानंतर एवढा अर्जंट हा माझा नवरा कुठे गेलेला आहे. मुली खेळत असतात, तिला 2 मुली असतात, त्यांना ते खेळत असतात. ती त्यांना विचारते की तुम्हाला तुमच्या वडिलांनी सांगितलं का कुठे बाहेर गेले? ते म्हणतात काही नाही, पण त्यांनी सांगितलं मी बाहेर जाऊन येतो. तिच्या मनात एक रुखरुख राहते की हे कुठे गेले आणि मला न सांगता का गेले. थोड्या वेळाने ती त्याचा फोन ट्राय करते, फोन स्विच ऑफ येतो आणि मग तिला ते हळूहळू काळजी वाटायला लागते. दुपारी 2च्या दरम्यान पोलीस दारात येतात आणि ते विचारतात की आपण या का? ते म्हणतात हो. ते पोलीस तिला एक वाईट न्यूज देतात की थोड्या वेळापूर्वी आम्हाला एक डेड बॉडी सापडली, तुझ्या नवऱ्याने एका ठिकाणी जाऊन वरून उडी मारून आत्महत्या केली. आणि तिचं वर्ल्ड शॅटर होतं. तिला कळत नाही की तिच्या नवऱ्याने असं आत्महत्या का केली. नंतर तिला कळतं की ते आर्थिक प्रॉब्लेम्स होते, ते बरेचसे प्रॉब्लेममध्ये होते जे तिला माहीत नव्हते. सुरुवातीला तिचं दुःख असतं, तिला मुलींचं भविष्य दिसत असतं, आर्थिक प्रॉब्लेम्स लक्षात यायला लागतात. आणि पहिले काही दिवस जसं जसं लोकं भेटायला येत राहतात तसे तसे ती प्रत्येकाला तिच्या नवऱ्याने केलेली आत्महत्या हे त्याच्या लाईफमधला कसा दुःखद पार्ट आहे हे सांगायला लागते. सुरुवातीला तो जो तिच्यावर मुलींचा भार असतो आणि आर्थिक भार जो असतो त्याचा तिला सुरुवातीला त्रास होत नाही, पण हळूहळू त्याचे चटके तिला बसायला लागतात आणि ती प्रत्येक वेळी तिच्या नवऱ्याने केलेली आत्महत्या ही कसे तिच्या मुलींच्या दैन्यावस्थेला जबाबदार आहे, तिच्या आर्थिक परिस्थितीला कशी जबाबदार आहे, ही ती वारंवार त्याला ती जोडायला लागते.
येणाऱ्या प्रत्येकाला तिच्या नवऱ्याने केलेल्या आत्महत्येमुळे तिच्या लाईफमध्ये कसे इश्यूज निर्माण झाले आहेत, how she is suffering, आणि तिच्या मुलींचा सुद्धा त्यामुळे कसा त्रास होतो हे सगळं ती सांगायला लागते. वारंवार ती सांगायला लागते. एक दिवस ती आजारी पडते. आजारी पडल्यानंतर तिला एक आजार डिटेक्ट होतो. आजार डिटेक्ट झाल्यावर पण ती जेव्हा जेव्हा कोणाशीही बोलत असते तेव्हा ती सांगत असते, सुरुवात याची माझ्या नवऱ्याच्या आत्महत्येपासून झालेली आहे. त्यानंतर माझ्यावर आर्थिक ताण आला, आर्थिक ताण येऊन मानसिक त्रास सुरू झाला, मानसिक त्रास सुरू झाल्यामुळे आता माझं शरीर डॅमेज झालं. एक दिवस तिला एक पॅरालिसिसचा झटका येतो, हॉस्पिटलमध्ये पडलेली असते. सदैव ती नवऱ्याच्या आत्महत्येपासून सुरुवात करत असते आणि मी कशी या सिच्युएशनमध्ये तिथून आले हे सांगत असते. मग हळूहळू तिला व्याधी जडायला लागतात आणि ह्या व्याधी जडल्यानंतर ती प्रत्येक गोष्ट तिच्या आयुष्यात घडलेली, मुलींची भांडणं झाली, आर्थिक परिस्थिती काही झाली, तिला स्वतःला काही मानसिक ताण आला, या प्रत्येक गोष्टीला ती एकाच गोष्टीशी जोडत असते, ती म्हणजे तिच्या नवऱ्याने केलेली आत्महत्या. मित्रांनो, वरवर बघितलं गेलं तर हे बरोबरही आहे की तिच्या आयुष्यामध्ये जे दैन्यावस्था निर्माण झाली ती तिच्या हसबंडच्या आत्महत्येमुळे झाली, खरं आहे. पण ती घटना ज्यावेळेस घडली ती एक दिवस घडली आणि ती संपलेली आहे. पण तिच्या डोक्यात तिने ती जी कल्पना, ती जी घटना आहे ती इतकी जिवंत ठेवली की तिच्या लाईफमध्ये ती एक सफरिंग म्हणून 24/7 तिच्या मेंदूमध्ये एक्झिस्टन्समध्ये राहिली ती. आणि त्याचा परिणाम हा झाला की तिला आता व्याधी सुरू झाल्या, शरीरामध्ये प्रॉब्लेम सुरू झाले आणि आता ती नको त्या गोष्टीला तोंड द्यायला लागली आणि परत ती प्रत्येक गोष्टीला याच गोष्टीला तोंड देताना म्हणत होती, माझ्या नवऱ्याने आत्महत्या केली आणि माझे प्रॉब्लेम सुरू झाले. मित्रांनो, ही स्टोरी योग्य का अयोग्य आपण याच्यात न जाता एक बघूया. आपल्या लाईफमध्ये घटना घडत असतात. बरीचशी जणं हे पास्टच्या घटना इतक्या पकडून ठेवतात की पुढे येणाऱ्या प्रत्येक गोष्टीला, सफरिंगला हे त्याला लावून जोडून ठेवतात आणि ती घटना जिवंत ठेवतात जी ओरिजिनल झालेली आहे. त्याचा परिणाम हा होतो की त्या येणाऱ्या आयुष्यामध्ये त्या घटनेचं मल्टिप्लिकेशन व्हायला लागतं. असंख्य शारीरिक व्याधी, मानसिक आरोग्य, डिप्रेशन, अमुक टमुक सगळं सुरू होतं. मित्रांनो, ज्या घटना तुमच्या आयुष्यात घडल्या आहेत त्या तुम्हाला सोडता आल्या पाहिजेत. त्या घटना जिथे आहेत तिथे ठेवता आल्या पाहिजेत. अन्यथा जे तुम्हाला फेस करावं लागलं ते तुम्ही फेस केलेलं आहेच आहे. त्या जसं स्त्रीला तिच्या नवऱ्याच्या आत्महत्याला तर फेस करावं लागलंच, पण नंतर येणाऱ्या घटना पण तिच्या ओढवून तिला घेऊन त्याला पण फेस करावं लागेल.
त्यामुळे एकच मला हा व्हिडिओ करत असताना तुम्हाला सांगायचं आहे की तुमच्या आयुष्यात घटना घडतील, तुमच्या आयुष्यात चांगलं वाईट तुमच्या मर्जीनुसार होणार नाही आहे, पण तुमच्या आयुष्यात जे काही वाईट घडलं आहे त्याला जर तुम्ही डोक्यामध्ये सतत जिवंत ठेवाल, सतत त्याला तुम्ही प्रत्येक गोष्टीशी आत्ताच्या जोडत राहाल, भले ते खरं असेल पण ते वारंवार बोलत राहाल, तर तुम्ही असंख्य अशा वाईट घटनांना इन्व्हिटेशन द्यायला सुरुवात कराल, हे लक्षात घ्या मित्रांनो. पर्टिक्युलरली मी व्यावसायिकांनाही नेहमी सांगत असतो, तुमच्या व्यवसायामध्ये प्रॉफिट लॉस होत राहणार, ते कंटिन्यू त्या लॉसविषयी, how somebody cheated on you, how somebody तुमच्या लाईफमध्ये कसे एम्प्लॉई एखादा खराब निघाला, you keep on talking about that. आणि प्रॉब्लेम हा होतो की जे करंट लाईफ आहे त्याच्यावर पण त्याचा इम्पॅक्ट व्हायला लागतो. त्यामुळे हा व्हिडिओ करत असताना मला तुम्हाला एकच सांगायचं आहे, घटनेला घटनेच्या ठिकाणीच राहू द्या, त्याला परत परत बोलून जिवंत करू नका, कारण एनिवे ती घटना आज जिवंत झाल्याने तुमच्या आयुष्यात बदल काहीच होणार नाही आहे, पण तुम्ही त्याला विचारांनी आज परत परत तुमच्या आयुष्यात आणू शकता. मित्रांनो, इथेच थांबूया. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि तुमचा या चॅनलला असलेला भरभरून प्रतिसाद, मी खरंच तुमचा खूप आभारी आहे, पण मला अजूनही आपल्याकडून 1 लाख सबस्क्रायबर पण जाण्याकरता मदत हवी आहे. धन्यवाद.